नमस्कार मित्रांनो, मंडळ आपला आभारी आहे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो शुभ सकाळ. वाजले आहेत सात. काल मूर्ती विसर्जन सोहळा वगैरे उत्तम प्रकारे झाला, पावसाने वगैरे पण साथ उत्तम दिली. तर मित्रांनो पाहू शकता आता मकर वगैरे टोटली खाली झालं आहे. सात दिवस खूप एन्जॉय केली. आता पूर्णपणे असं शांत शांत वातावरण झालं. तर मित्रांनो आता चहा वगैरे पिऊन घेऊ आणि आपल्याला हे सर्व आता थोड्या वेळाने आपण जी काही सजावट केली होती ती काढायची आहे, कारण आपण गेल्यानंतर तिथं काय कोण राहत नाही घरी, बाई एकटीच आहे बाई. तर त्यामुळे आपण आता हे सर्व मकर वगैरे काढणार आहोत. तर पहिलं चहा वगैरे पिऊन घेऊ आणि मग मकर वगैरे काढायला सुरुवात करू. मित्रांनो या चहा प्यायला आपल्याला मस्तपैकी आता चहा वगैरे पिऊन घेऊ आणि मग आपण जरा थोडं सुशांतला सोडायला पण जायचं आहे. पाहू शकता इथे बघा, हे आपल्या गावाकडचा अळू आहे. मावशी वगैरे मुंबईला जातात तर आपण कसं आहे, मावशीला आवडतंय ते अळू, तर आमची मावशी वगैरे साफ करून देते. हे असं आमच्याकडे अळूचा फतफता करतात. आता तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे अळूचा फतफता वगैरे केलं जातं. त्याच्यामध्ये फणसाच्या बिया टाकून केलं जातं. तर आता या चहा वगैरे पिऊन घेऊ आणि नंतर आपल्याला सुशांतला नेऊन सोडायचं आहे. तर मित्रांनो आता जरा चहा वगैरे पिऊन झाले, आता आपल्या सुशांताला नेऊन सोडतो. मित्रांनो आता आपण सुशांतला वगैरे सोडून घरी आलो आहे. आता जरा मस्त बसू आणि नंतर आपल्याकडे मामा वगैरे पण येणार आहे. तर आता जरा थोडं फ्रेश वगैरे होऊ. आणि तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालं आहे आणि आमची मामाकडची माणसं सर्व आज आपल्याकडे आलेले आहेत. ते बघा लागलं आहे, ते काय गेलं नाही अजून कलर. काल टिळा वगैरे आमच्याकडे जास्ती गुलाल वगैरे कोण उधळत नाही. आमच्याकडे फुलं किंवा पताक्याचे जे कापलेले कट केलेले कागद मूर्तीवरती असे उधळले जातात, जसं गुलाल टाईप उधळले जातात. तर हे ते टिळा लावलेलं ते काय अजून गेलेलं नाही. दोनदा मी क्लीन करायचा प्रयत्न केला पण ते काय गेले तर गेलेलं नाही. तर आता आपली माणसं आलेत, मग तुम्हाला दाखवतो आपल्याकडे कोण कोण आलं आहे.
तर मित्रांनो पाहू शकता आपल्याकडे मामा
अरे कशा युट्यूब केलं?
असं मामा आले, आपण पणुताई आले, सोनू, संकेत भाऊ आणि मामी पण आलेले आहे. मामी बघा इकडे आमची आम्ही मामी आहे.
आम्ही काही दिसत नाही
तर अशी आपली फॅमिली आहे.
फॅमिली आहे.
मगाशी आली ती, पण मीच नव्हतो त्यामुळे शूटिंग करताना आली. त्याच्या मी जरा बाहेर गेलो होतो. आता सर्व माणसं आता जेवण वगैरे करून बसले आहे तिथे. आम्ही पण आता जेवलो. इथे लागले ते काय अजून गेलेलं नाही, काल आपण टिळा लावलेला होता. तर अशी आपली ही फॅमिली पाहू शकता. आता जेवण वगैरे करून बसलो आहोत. इकडे आमची बहीण पण आहे. तर आता थोड्या वेळात ती निघणार आहेत. तर चहा वगैरे जरा पिऊ आणि मग त्या त्यांना आपण सोडू. आता आपली सगळी माणसं थोडा आराम करत आहेत. तर आपण आता केळावडीतली मावशी आहे, तर ती आज जाणार आहे मुंबईला. तर त्यांना भेटायसाठी आपल्याला आपल्या डेपोमध्ये जायचं आहे. मी आणि बाय आमची बहीण आदिती दोघंजण आता आपण तिकडे त्यांना भेटायसाठी जाणार आहोत. तर मित्रांनो फायनली आता आपण डेपोमध्ये पोहोचलो आहे आणि पाहू शकता ही आमची आहे मावशी, तिकडे बाबा बाबू आहे, ही आहे आमची मावशी, ती पण आमची आहे. ही केळावडीतली मावशी, ती आहे शिळातली मावशी, ही आमची बहीण आणि तो आमचा आहे बाबू श्रेयस. तिकडे बघा मोबाईलवरती आहे <laughs> तो आमचा आहे बाबू. तर मित्रांनो त्यांची आहे दोन वाजता गाडी, आपण पण टायमात पोहोचलोय आणि त्यांना भेटलो वगैरे. थोडा वेळ आपण थांबू, त्यांची गाडी वगैरे सुटली की मग आपण घरी जाऊ. मित्रांनो पाहू शकता हे बघा आपल्या आता मावशीची गाडी आपण आलेली आहे आता इथे महालक्ष्मी ट्रॅव्हल्स आहे, राजापूर टू मुंबई बोरिवलीला. तर त्या बसने आता ट्रॅव्हलने जात आहेत. हे बघा ही आमची बहीण आणि इकडे आहे मावशी. त्यांना आता आता सोडलंय आपण आता आणि आपल्याला पण आता घरी जायचंय थोडा. चला मित्रांनो आता मावशीची गाडी वगैरे आता सुटली आहे आणि आपल्याला आता घरी जायचंय. तर मित्रांनो मगाशी थोडा आराम वगैरे करून आता फ्रेश वगैरे होऊन आपल्याकडे खडप्यांच्या इथे भजन आहे आज. खडप्यांची मूर्ती आठ नऊ दिवसाची असते गोट्यांच्या इथे. तर
तर मला तर ढोल बोलवायला बोलव.
आता आपण इथे खडप्यांच्या इथे आलेलो आहे भजनासाठी. तुम्हाला मी ते सर्व दाखवतो. नमस्कार, एक व्हिडिओ बनवतोय. इथे आहे अशी हनुमानाची मूर्ती पाहू शकता. यांच्या घरी आता आपण भजनासाठी आलोय. हे आहेत अरुणदादा आपले.
करायसाठी आलो बुवा. तर मित्रांनो, पाहू शकता, हे आपल्या इथे दोन्ही बुवा आहेत, हा राजू आणि तिकडे अमरनाथ आहे. आणि अशी इथे आपली पूर्णपणे मंडळी जमली आहे. तर आता भजनाला थोड्या वेळात सुरुवात होईल.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा.
करुणा करा दयाळा.
करुणा करा दयाळा.
करुणा करा दयाळा.
तुमचा अनुग्रह लाधलो.
तुमचा अनुग्रह लागलो.
तुमचा अनुग्रह लाधलो.
तुमचा अनुग्रह लागलो.
पावन झालो चराचरी.
पावन झालो चराचरी.
पावन झालो चराचरी.
पावन झालो चराचरी.
मी कळा कुसरी काहीच नेणे.
मी कळा कुसरी काहीच नेने.
मी कळा कुसरी काहीच नेणे.
मी कळा कुसरी काहीच नेने.
बोलतो वचने अतिभाविका.
बोलतो वचने अतिभाविका.
बोलतो वचने अतिभाविका.
बोलतो वचने अतिभाविका.
एका जनार्दनी तुमचा दास.
एका जनार्दनी तुमचा दास.
एका जनार्दनी तुमचा दास.
एका जनार्दनी तुमचा दास.
त्याची आस पुरवावी.
त्याची आस पुरवावी.
त्याची आस पुरवावी.
त्याची आस पुरवावी.
पुंडलिका वरदे.
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव.
तुकाराम.
श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री मीना नवला देवी हर हर.
महाराज की जय. महाराज की जय. माते की जय. महादेव.
इथे आता भजन वगैरे कंप्लीट झालंय आणि आता इथे आरती चालू होतील. आता इथे पाहू शकता सर्वजण आता इथे आरतीसाठी उभे राहिलेत.
श्री गणराया पार्वती तनया मज भेटी. श्री गणराया पार्वती तनया मज मोठी.
मित्रांनो, इथे आता खडप्यांच्या इथे भजन आणि आरत दोन्ही पण झालेलं आहे. असे आपले टोटल पाच घरं आहेत. सर्वांच्या इथे सगळीकडे काही व्हिडिओ करू शकत नाही. आता इथे टोटली भजन आणि आरत टोटली आपण व्हिडिओ केला आहे, तुम्हाला मी ते सर्व दाखवीन. या मित्रांनो, आता इथे त्यांनी चहा आणि नाश्त्याची सोय केली. आता चहा वगैरे पिऊन घेऊ. त्याच्यासोबत चिवडा वगैरे दिला त्यांनी, पण आता सध्या आपण चहा घेतोय. पाहू शकता सर्व माणसं आपली चहा वगैरे पित आहे. तर नाश्ता वगैरे चहा वगैरे त्यांनी दिला, आता चहा वगैरे पिऊन घेऊ. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथे आता भजनाचा कार्यक्रम पूर्ण झाला आहे आणि आता चहा वगैरे पिऊन आपण आता घरी जातोय. सर्व आता घरी निघाले.
तर हे आपली आपले भाऊबंद, हे बघा, यो राहुल आहे, यो अनिकेत आहे, ही सगळी आपली भाऊबंद आहेत. सगळी आता चहा पिऊन आता घरी जायच्या तयारीला लागले. तर मित्रांनो, आपण भेटू डायरेक्टली घरी सकाळी. तर मित्रांनो, फायनली आता आपण भजन वगैरे करून घरी आलो आहे. आता मस्त फ्रेश वगैरे होऊ. टोटल पाच घरं होती, अ, त्यामध्ये तीन घरं काही कारणास्तव कॅन्सल झाली. आता दोन घरामध्ये म्हणजे खडप्यांपैकी दोन घरं अ, आता भजन वगैरे आपण करून घरी आलो आहे. चहा वगैरे पिले, नाश्ता वगैरे केला आणि आता घरी आलो आहे. तर मित्रांनो, आता थोडं फ्रेश वगैरे होऊ अ, आणि जेवण करून घेऊ. सोबत आपल्याला हा व्हिडिओ एडिटसुद्धा करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching. Bye.